शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील नवनाथ दर्शनधाम पाचवी धुनी आयोजित महाशिवरात्री निमित्त सालाबादाप्रमाणे यात्रा भरत असते. यावर्षी येणाऱ्या सव्वीस फेब्रुवारीला यात्रा भरणार असून तालुक्यासह पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष नामदेव भोई यांनी केले आहे. भारतात एकमेव आदिनाथ नवनाथ मंदिर शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथे असून ते त्यांनी स्वयंप्रेरणेने खर्च करून नवनाथ दर्शन धाम पाचवी धुनी या तीर्थस्थळाची उभारणी गेल्या चार वर्षापूर्वी केली आहे. तेव्हापासून आजतागायत महाशिवरात्रीला मोठी यात्रा या ठिकाणी भरते. यावर्षी देखील यात्रेचं आयोजन करण्यात आले आहे. शिंदखेडा तालुक्यासह विरदेल पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष नामदेव भोई, उपाध्यक्ष साहेबराव पेंढारकर यांच्यासह सदस्यांनी केले आहे. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
सर्व भाविक बंधू भगिनींना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या विरदेल परिसरात नवनाथ दर्शनधाम या ठिकाणी महाशिवरात्र या निमित्ताने यात्रेचे आयोजन सालाबादाप्रमाणे करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने आपण सर्वांनी या आपल्या याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्व भाविकांना नम्र विनंती आहे. सर्वांनी यावं, दर्शन घ्यावं, प्रसाद घ्यावा व आनंद उत्सव साजरा करावा अशी सर्वांना नम्र विनंती.